नवोदय म्हणजे काय हे अगोदर सांगतो. जवाहर नवोदय विद्यालय ही केंद्र सरकारची शाळा आहे. केंद्र सरकारच्या शाळेमध्ये म्हणजे तिथं सहावीला आणि नववीला सिलेक्शन होतं. सहावीला तिथं विद्यार्थी गेला की सहावीला त्याच्या कपड्यापासून, जेवणापासून ते त्याच्या शाळेचा सगळा पूर्ण खर्च गव्हर्नमेंट करतं, सेंट्रल गव्हर्नमेंट करतं. आणि त्या शाळेचा चेअरमन जो असतो तो त्या जिल्ह्याचा कलेक्टर असतो. असं आपल्या इथं सोलापूर जिल्ह्याची सोलापूरची शाळा पोखरापूरला आहे, सांगली जिल्ह्याची पलूसला आहे, साताऱ्याला आहे, अशा या शाखा आहेत त्या. आणि दुसरी गोष्ट, त्या संस्थेचं कसं असतं, त्या शाळेचं जर त्यांचं मेरिट असतं 95 टक्क्याच्या पुढे, 95 टक्क्याच्या पुढची जर पोरं नाही झाली तर त्यांचे दोन बॅच असते त्या, 80 पोरांचे 40-40च्या दोन बॅच. तर 20च पोरं झाले तर 20च पोराला शिकवलं जातं, 60 पोरं वर्षभर घेतली जात नाही जर मेरिट नाही झालं तर. त्या मेरिट प्रमाणे हे होतं. ही माझी इच्छा होती, पण माझं सगळं हे होतं, माझ्याजवळ सगळं म्हणजे एक साधं उदाहरण सांगतो तुम्हाला. माझ्याजवळ आता नवीन आलं मोबाईल, आपलं समजा 5G mobile आणि 5G card होतं, पण मी इथं आलो की रेंज यायला टावरच नव्हता. त्या टावरसाठी आपण अगोदर जळगावला घातले होते शाळेत. पण योगायोग असा झाला, राजुरीमध्ये 5G काय ती जी कोणतं जी येते ते टावरच बाळबापूने उभा केली. त्यामुळं आपल्याकडे मोबाईल बी आहे, कार्ड बी आहे आणि टावर पण आहे. त्याच्यामुळं त्याच्यामध्ये हे नंबर लागायला आणखी सोपं झालं, आणखी सोपं झालं. त्याच पद्धतीचं शिक्षण आपल्या इथं बाळबापूच्या शाळेत मिळतं म्हणा, किंवा काय अशा असंख्य आहेत, श्रद्धाला मिळतं इचलकरंजीला, पण त्याच्यासाठी आपल्याला पैसे मोजावे लागतात. त्याच्यासाठी 70-75 हजार रुपये वार्षिक फी आणि बाकीचं जेवण हे ते मिळून म्हणजे लाख, 1.25 लाख, 2 लाख, 1.5 लाखाच्या पुढं एक वर्ष जातं. तर ते तेवढं टॅलेंटच्या विद्यार्थ्यांना तिथं घेतलं जातं आणि ते मिळतं. त्याच्यामध्ये आपल्या राजुरीतल्या दोन मुली आणि मानेगावची एक मुलगी आपल्या गुरुकुल विद्यापीठ राजुरीमधून सिलेक्शन झाले. जिल्ह्यात 9 झालेले, त्यातले 3 आपल्या एका शाळेचे झालेले आहेत. त्याच्यात सिलेक्शन झालेलं आहे. आज तिला नेऊन सोडायचं आहे. नेऊन सोडलं की त्यांना दिवाळी आणि उन्हाळ्या सुट्टीशिवाय सुट्टी नाही. हे सर्व ही करून आणि ह्याच्यात दुसरी गोष्ट, या आपल्या ह्या शाळेवरती म्हणजे जिल्ह्याच्या, तर आपलं मागच्या वर्षी एक वर्षापूर्वी ते तानाजी मिसाळ एक्सपायर झाले, त्यांच्या मोठ्या भावाची युवाई त्या शाळेमध्ये प्राचार्य प्लस असिस्टंट कमिशनर म्हणून रिटायर झालेले आहेत. पण रिटायर झालं तरी त्यांच्याकडे पदभार आहे. म्हणजे ह्या शाळेमध्ये नंबर लागावा म्हणून भले भले सारखे ट्राय करत असतात. आता मला तर हिचा नंबर लागल्यानंतर स्टेटस ठेवला पोराने, मी जरा उशिरा ठेवला, मला फोन आले कुठून, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, जळगाववरनं, ट्युशन कुठे लावली?
हे आम्ही एवढे दिवस प्रयत्न करतोय, ट्युशन कुठे लावली होती? मी म्हणलं ट्युशन मीच घेत होतो, म्हणलं एक तास सकाळी एक तास संध्याकाळी, आपल्याला टाइमच नाही अभ्यासाला. पण मग त्याला शेवटलं म्हटलं आमच्या गावातली शाळा जेवढी स्टँडर्ड नाही म्हटलं की त्यांना ट्युशन लावायला वेळ शिल्लक ठेवत नाही, ट्युशन लावायला वेळ शिल्लक ठेवत नाही. सकाळी गाडीतनं घेऊन गेलं की गाडीतनं माघारी आणून सोडलं, जेवण करून त्यांचा अभ्यास पूर्ण होतो, दिवस आणि रात्र संपतोय. त्यामुळे आपल्या गावात सुद्धा चांगल्या प्रत्येक पद्धतीचं शिक्षण दिलं जाते, फक्त पालकांनी त्याला जरा सपोर्ट केला पाहिजे आणि विद्यार्थ्यांनी पूर्ण तो अभ्यास केला पाहिजे. एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो.